पशुपालकाचा नाद खुळा आणि रेडकाचं नाव ठेवलं मलिंगा. नामकरणासाठी साऱ्या गावाला पंगत. हौसेला मोल नसतं म्हणतात ते खरंच आहे. धाराशिव शहरालगतच असलेल्या राघोचीवाडी येथील एका पशुपालकाने घरात जन्मलेल्या रेडकाचा मंगळवारी सायंकाळी पाळणा घालून मलिंगा असं नामकरणही केलं. मांडव टाकून 500 लोकांची पंगत उठवत महिलांच्या हस्ते मलिंगाचा पाळणाही झुलवला. धाराशिव शहरापासून जवळच असलेल्या राघोचीवाडी येथील बाजीराव करवर हे पशुधनावर जीवापाड प्रेम करतात. त्यातही रेड्यांचा असलेला त्यांचा नादच खुळा. 28 वर्षापूर्वी त्यांनी पहिला रेडा आणला होता. आपल्या 7 म्हशी, 4 गायी, 2 बैलांच्या ताफ्यात सध्या सावळ्या नावाचा त्यांचा लाडका रेडाही आहे. हा सावळ्या काही दिवसापूर्वीच पिता बनला. घरातीलच म्हशीने रेडकू दिल्याने बाजीरावांच्या आनंदाला पारावार उरला नाही. मग त्यांनी 21व्या दिवशी रीतसर पाळण्याचा बेत आखला. गावात डिजिटल लावून लोकांना निमंत्रण दिले. पत्रिका तयार करून समाज माध्यमातून नातेवाईक मित्रांनाही बोलवले. मंगळवारी सायंकाळी हा सोहळा पार पडला. त्यात नव्या रेडक्याचे नाव मलिंगा असं ठेवण्यात आलं. त्यांच्या या सोहळ्याची चांगलीच चर्चा सध्या रंगली आहे. मुलांपेक्षा जास्त जीव जल्ला बाजीराव हे चांगलेच रेडाप्रेमी आहेत. त्यांना 2 मुले असून त्यांचाही पाळणा अशा पद्धतीने घातला गेला नव्हता. घरातच तो सोहळा उरकला होता. मात्र नव्या रेडक्यासाठी पंगत उठवून वाजत गाजत घातलेल्या पाळण्याने त्यांचे रेडाप्रेम दिसून येते. मंडप घातला, फटाके उडवले. मलिंगाच्या नामकरण सोहळ्यासाठी घरापुढे मांडव घालून स्पीकर लावलेला होता. त्याच्यासाठी नवा पाळणा आणि गादी हे आणली. ती फुलांनी सजवून महिलांनी नामकरणाची गाणी गात नाव ठरवल्यानंतर फटाके उडवून पंगत उठवण्यात आली. बाजीरावांनी 2.5 एकर शेती विकली आहे. सध्या त्यांच्याकडे 7 एकर शेती आहे. मागील काही वर्षात रेड्यांवर मोठा खर्च त्यांनी केला. सावळ्या या त्यांच्याकडील 18वा रेडा असल्याचं त्यांनी सांगितलं. अपेक्षेहून जास्त खर्च झाल्याने 2.5 एकर गहाण ठेवलेली शेती सोडून द्यावी लागल्याचंही बाजीराव म्हणाले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.
कोणी काढावी वाट जुबाळा झुरे झू. 11व्या दिवशी आकार केला, 11व्या दिवशी आकार केला, सोन्याचा कळस शोभे शिखराला, रुक्मिण बसली डाव्या बाजूला जुबाळा झुरे झू.
रुक्मिण बसली डाव्या बाजूला जुबा.